आता हनुमंतरायाला भूक लागली. तोपर्यंत अन्नाचा घास सुद्धा त्यांनी त्याचे कारण खायचे ते. ते म्हणे आई मला भूक लागली, मला काही खायला दे. ते म्हणे पाय हे रावणाने पाठवून दिले, मी काही खात नाही. ते म्हणे मी हे खाणार नाही ना, मी कोण आहे, माकड आहे मी, मला फळं पानं हे खायला पाहिजे. म्हणे भाऊ इथं तर गाव उरलं ते, तिथं बाग आहे रावणाची, पण सांभाळून तिथं फार बेकार आहेत नोकर, खाली पडलेले फळं खा. ते म्हणे आज्ञा. निघाले हनुमंतराय. तिथं आता खाली पडलेले किती रात्री खाली पडलेले, इतका रोज भूक तो बिचारा, दोन चार खाली पडले. ते म्हणे खाली पडले नाही. आईने काय सांगितलं, खाली पडलेले का. आता हनुमंतराय बुद्धिवान बनता, शेपूट अशी घात झाडाला उपडलं झाड, असं हलवलं फेकलं, आता खाली पडलेले खातो बरं आई, झाडाला हात लावला. हो असं झाड उपटे झटके आणि खाली पडेल खाय. तुम्ही म्हणलं का हो हनुमंतराय चुकीचं आहे, झाडे लावा झाडे जगवा, झाड उपडा लागा होतं. बरं का हनुमंतराय कोणत्या झाड उपडायचं ऐकून त्या ऐकून घ्या. सीता खात जायचा आणि सीतामाईचं मुख पाहायचा, सीतामाईचं मुखाला जे आड झाड आलं ते उपडायचं आणि ते उपडून टाकायचं असतं. प्रभूच्या प्राप्तीला जो आड आला कोणी करायला काय सांगतो, प्रभू प्राप्तीला आड आलेला कोणी असेल त्याला फेकून द्यावं लागतं. हो आड आला म्हणून फोड येला. हो बळीराजाने गुरुचा डोळा फोडून टाकला. तेजो पिता प्रल्हाद विभीषण म्हातारी, प्रल्हादाने हो आपल्या बापाचा त्याग करून दिला, देवाला आड आला म्हणून. विभीषणाने आपल्या हो भावाचा कोणा त्याग केला, विभीषणाने भावाचा त्याग केला. हो भरताने आपल्या आईचा त्याग केला. रामाच्या भगवंताच्या आड जो येईल हो त्याचा त्याग करावा शास्त्र आहे. विठाला विठाला. तेव्हा असे झाडू उपटायला लागला तेव्हा तिथं होते ना काही बाकाचे काम करणारे माळी, काही नोकर होते, ते पिऊन झोपले होते. ते आता रावणाचे सेवक, ते दादागिरी करणार, त्याला कोण काय करणार, तिथं काही ताकद नाही कोणाची. म्हणून खुशाल प्यायला खुशाल राक्षस पडले होते. एक जागा झालं ते म्हणे अरे उठा अरे बाग चालली रे आपली सगळी. सगळे उठले धावले हनुमंताकडे. हनुमंतराय काही केलं नाही, त्यांना मारले नाही, शेपूट लांबवली sir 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 sir. हो पन्नास एकर असे बांधले शेपटीमध्ये आणि वरून टाकून दिले खाली. तू नाही भाऊ, अरे आम्ही नोकर आहेत, तुम्ही नोकर आहेत म्हणे. हो तुम्हाला जगायचं म्हणे. हो भजन करा रामाचं. श्रीराम जय राम जय जय राम,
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 श्रीराम जय राम जय जय
श्री राम जय राम जय जय राम.
रावणाच्या लंकेत बागेत राम भजन सुरू झालं. सीतामाईने ऐकलं, म्हणे सप्ताह कुठे बसा राहते तो नगरचे नाही आले रामधून रा बागेत काय प्रकार आहे. आणि कुणीतरी एक निसटला, रावणाकडे सांगितलं म्हणे एक माकड आला आहे, त्याने सगळे आपले माणसं फोडून घेतले, रामाच्या पाठीला चालले, राम भजन करायला लागले. ते म्हणे हा लंकेमध्ये, म्हणे हो हो. जंबूमाळी होता मुख्य त्यांचा आला. हनुमंतरायाने काय देऊ टाकला एक गळे की त्याचा सत्यानाश करून टाकला. माईला जंबूमाळी भुवनेत राहटीला जंबूमाळी मारून टाकला, हक्कार झाला सगळा. हो त्याने जे काही सैन्य आणलं होतं ना त्यालाही बांधून वरून टाकून दिलं. हो त्याला भजन करायला लावून दिलं. श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम. धावत कुणीतरी गेला, ते म्हणे सत्यानाश झाला बागेचा सगळा. हो प्रहस्त नावाचा हो रावणाचा पुत्र आला. विठाला विठाला. त्याचा पण नाश करून टाकला हनुमंतरायाने. शेवटी हो रावणाचा सगळ्यात बलशाली पुत्र रावण निघाला. बलशाली कोण होता सगळ्यात? इंद्रजित. इंद्रजित म्हणे पापा तुम्ही काही काळजी करू नका, मी असेपर्यंत तुम्ही काही करू नका. इंद्रजित निघाला, असे बाण मारतो हनुमंतरायावर. बाण घेतले का मोडून खाऊन टाकतो, असं तोडून मोडून घेतो. ते नाही काय माकड आहे ते, बाणाला काही समजत नाही आपल्या. शेवटी इंद्रजित आकाशात वर गेला, ढगातून बाण मारतो. हनुमंत म्हणे ओ इंद्रिया खाल उतर बाबा, असा लपून लपून काय चोट्टा कुठला चोट्ट्याचा पोरा, उतर खाल, असा खोचून बोलला. खाली आलं ते, काही ताकद चालत नाही इंद्रजिताची. शेवटी इंद्रजिताने ब्रह्मास्त्र काढलं. काय काढलं? ब्रह्मास्त्र सोडलं. हनुमंतराय म्हणे असे हजार ब्रह्मास्त्र मला काही करू शकत नाही, पण याची गरिमा कमी होऊन जाईल म्हणून मुद्दाम हनुमंतरायाने असं बांधून घेतलं बरं का. असं हो बांधून घेतलं. हो इंद्रजित मग धरा रे, त्याचे होते ना पाच पन्नास. ते म्हणे मालक सांगणं सोपं आहे, त्याजवळ जाणं कठीण आहे. तो खरंच बांधला का खरं काय तुम्ही धरा. जवळ गेले, फक्त असं पाहिलं हनुमंतराय डोळे केले, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय.
ते म्हणे, पुन्हा भजन करायला लागले. ते म्हणे मालक असे डोळे ताणले त्याने, जागा आहे चाल त्याला काही झालं नाही. मग नागासने नागपाशाने बांधला, त्याला थोडं वाटलं, बांधला गेला हनुमंतराय मुद्दाम रावणाकडे आणलं. तो रावणाला सांगितलं हनुमंतरायाने, हा हो रावणा अरे सीतामाता सोडून दे. हनुमंतराय म्हणजे कोण आहेत? प्रत्यक्ष भगवान शिव, त्रिभुवन गुरु आहे. रावणाचा गुरु भगवान शिव आहे, पण अहंकारामुळे रावणाला गुरु ओळखू आला. पुष्कळ नीती सांगितली शेवटी. हो ते म्हणे आता असं करा, याला मारून टाका.
कोणी सांगितलं की दूताला मारता येत नाही, शेपूट जाळून टाका याची, शेपूट तोडून टाका, तुटत नाही, जळत नाही. लंका जाळली सगळी, लंका जाळून टाकली. आणि हनुमंतराय सीतामातेकडे आले. म्हणे सीता सीतामाता म्हणते, अरे हनुमंता, अरे लंकेमध्ये अग्नी आणि धूर कधी पाहिलं नाही चार महिन्यापासून, कसं काय? ते म्हणे या पठ्ठ्याचा प्रताप आहे. हो, याने हे काम केलं. आणि संपूर्ण माहिती घेऊन हनुमंतराय कुठे आले? प्रभू रामाकडे आले. असा महापराक्रमी. अशा हनुमंतरायाला काय आवडतं माहिती आहे तुम्हाला? फक्त भगवंताचं नाव.